मित्रांनो, आता मुलींसाठी महाराष्ट्रामध्ये लखपती योजना चालू झालेली आहे. जर मित्रांनो तुमच्या कुटुंबामध्ये एखादी जर मुलगी असेल तर सरकार त्या मुलीच्या भविष्यासाठी पाच लाख रुपये देणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याबाबतची आपण अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या कोणत्या कोणत्या योजना आहेत, याच्यासाठी तुम्हाला कसं अप्लाय करायचं आहे, पात्रता काय राहणार आहे आणि तो फॉर्म तुम्ही कुठे भरू शकतात व याच्यासाठी तुम्हाला कागदपत्रे काय काय जोडायचे आहे, संपूर्ण जी माहिती आहे मित्रांनो तुम्हाला सविस्तर या व्हिडिओद्वारे बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो सर्वप्रथम पहिली जी योजना आहे लेक लाडकी योजना आहे. मित्रांनो मित्रांनो आपण जवळपास तीन योजना बघणार आहोत. सगळ्यात जी शेवटची योजना राहणार आहे मित्रांनो ती सर्वात बेस्ट योजना राहणार आहे तुमच्या मुलीसाठी. तो व्हिडिओ थोडा पण स्किप न करता शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. लेक लाडकी योजना मित्रांनो राज्य सरकार मार्फत दोन हजार तेवीस पासून चालू झालेला आहे. आता मुलीच्या जन्मापासून ते अठरा वर्षापर्यंत जे मुलीचं शिक्षण, आरोग्य आणि एकूण जे विकासासाठी टप्प्याटप्प्यानं या योजनेमार्फत जी मदत आहे ती केली जाते. आता पात्रता, आता थोडक्यात पात्रता काय आहे, पुढे जाऊन याच्यासाठी अर्ज कसा करायचा आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता पिवळे केशरी रेशन कार्ड लागणार आहे. कुटुंबातील एक एप्रिल दोन हजार तेवीस किंवा त्यानंतर जन्मली एखादी मुलगी किंवा दोन मुली या योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि यांची नोंद तुम्हाला जी ग्रामपंचायत असते तिथं पाहिजे किंवा महानगरपालिकेमध्ये याची नोंद लागत असते. अखेर टप्प्यात कुटुंब नियोजन शस्त्रक्रियाचे प्रमाणपत्र पण देणे आवश्यक राहतं मित्रांनो. इथं बघू शकता कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते एक लाखापेक्षा कमी पाहिजे तरच तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करू शकता. तुमच्याकडे एक महाराष्ट्रातील बँकचं खातं पाहिजे आणि तुम्ही जे आहे ते महाराष्ट्रातील निवासी याच्यासाठी लागत आहे. महाराष्ट्रातील कोणती पण बँक तुम्हाला चालत असते. आता इथे बघू शकतात आता एकूण लाभ किती मिळणार आहे, एक लाख एक हजार रुपयापर्यंत हा लाभ भेटतो. आता याच्यामध्ये काही टप्पे ठेवण्यात आलेले आहे. आता त्या टप्प्यानुसार तुम्हाला जे पैसे आहेत तुमच्या खात्यावरती येत राहतात. जन्मानंतर मुलीला पाच हजार रुपये दिले जातात. इयत्ता पहिलीमध्ये गेल्यानंतर सहा हजार रुपयाचा टप्पा मिळतो, सहावीमध्ये गेल्यानंतर सात हजार रुपयाचा टप्पा मिळतो आणि अकरावीमध्ये गेल्यानंतर आठ हजार रुपयाचा टप्पा मिळत असतो मुलीला. हा जो टप्पा आहे हा शिक्षणासाठी मिळतो आणि पुढील शिक्षणासाठी व तिच्या भविष्यासाठी जो अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर आहे पंच्याहत्तर हजार रुपयाचा टप्पा आहे तो तुमच्या मुलीला मिळत असतो. असे एकूण तुम्हाला एक लाख एक हजार रुपये या योजनेमार्फत मिळत असतात. आता आवश्यक कागदपत्रे काय आहेत इथे बघू शकतात. ही जी माहिती आहे याचा स्क्रीनशॉट पण तुम्ही काढून घेऊ शकता. मुलीचा जन्माचा दाखला लागतो, मुलीचे पालकांचे जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला इथं लागत असते. परत पिवळे केशरी रेशन कार्ड इथं लागत असते. उत्पन्नाचं प्रमाणपत्र जसं की तहसीलदार यांच्याकडून पाहिजे असतं. बँकेचं पासबुकची प्रत लागते. शाळेचा बोनाफाईड शिकत असेल तर, आणि संबंधित टप्प्याकरिता अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर अविवाहित असल्याचे स्वघोषणापत्र इत्यादी जे डॉक्युमेंट आहे हे लागत असते. याच्यावर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आता इथं बघू शकता अर्ज कुठे करायचा आहे तुम्हाला. पात्रतेचं जे पडताळणी आहे ते अंगणवाडी मार्फत होत असते, तर तुम्हाला जवळचे जे अंगणवाडी सेविका आहे त्यांच्यापाशी हा अर्ज द्यावा लागतो. आता अर्जाचा नमुना व अर्ज कसा भरायचा हे पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता त्याच्यानंतर मित्रांनो एक नवीन योजना आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता ही प्रौढ ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी आहे. वयाच्या एकवीस ते पासष्ट वर्ष राहणार आहे. प्रति महिना दीड हजार रुपये या खात्यामधून तुम्हाला दिले जातात. आता स्वातंत्र्य जे पोषण सुधारण्यासाठी ही मुलींसाठी थेट ठेव एफ डी नसून आई किंवा महिला यांच्या हातात मासिक आधार म्हणून जे पैसे आहेत ते भेटत असतात आणि यांना पाठबळ देण्यात येत असते. आता इथं अर्जाचे जे पात्रता आहे ती खाली देण्यात आलेलं आहे. आता अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा आणि ते स्त्रीसाठी ही योजना आहे. त्यांचं वय एकवीस ते पासष्ट वर्ष पाहिजे. कुटुंबाचं जे उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे. निकष लागू इथं बघू शकता, जर I T I भरत असाल आणि नियमित शासकीय कर्मचाऱ्याचं जर कुटुंब असेल तर इथं तुम्हाला ही योजना लागू होत नाही. ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरावा लागतो मित्रांनो, याचा पण तुम्हाला नमुना व अर्ज कसा भरायचा हे पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आता इथं पटकन काय समजून घ्यायचं आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता जर महिलांना लाडकी बहीण योजनेचा जर लाभ भेटत असेल तर ते घरातील प्रौढ महिलांसाठी मासिक रोख आधार हवा असेल तर या योजनेसाठी अप्लाय करू शकतात मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला तिसऱ्या योजनेबद्दल सांगण्यापूर्वी तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल आणि याच्यासाठी तुम्हाला अर्ज स्टेप बाय स्टेप कसा करायचा आहे व तो कुठे सबमिट करायचा संपूर्ण जर प्रोसेस जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये ज्यांना कोणाला यावरती व्हिडिओ पाहिजे त्यांनी फॉर्म असं टाईप करून द्या. या व्हिडिओवरती जर तुम्ही एक हजार लाईकचं टार्गेट कंप्लीट केलं तर तुम्हाला लवकरात लवकर या प्रत्येक योजनेवरती व्हिडिओ बघायला भेटेल आणि त्यावरती सविस्तर जी प्रोसेस आहे अप्लाय करण्याची ती बघायला भेटेल. त्याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण लगेच तिसऱ्या योजनेबद्दल माहिती बघून घेणार आहोत. आता इथं बघू शकता तिसरी जी योजना आहे त्याचं नाव आहे माझी Kanya BhagyaShree Yojana. ही सुधारित योजना आहे, त्याबद्दलची सुधारित माहिती ही आलेली आहे. आता मुलीचा जन्म प्रोत्साहित करणे आणि शिक्षण आरोग्याला पाठबळ देणे आणि दोन अपत्यानंतर कुटुंब नियोजन असणे, तर योग ही जी योजना आहे एक ऑगस्ट दोन हजार सतरा पासून लागू करण्यात आलेला आहे. आता इथं थोडक्यात पात्रता जाणून घेणार आहोत आपण. इथं कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तुम्हाला साडेसात लाखापेक्षा कमी पाहिजे, मुलीचा जन्म एक ऑगस्ट दोन हजार सतरा किंवा त्यानंतरचा पाहिजे तरच तुम्ही याच्यासाठी अप्लाय करू शकता. आणि पालकांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रियाचा जे दाखला आहे तो त्यांना लागणार आहे तरच या योजनेसाठी मंजूर राहणार आहे. आता तुम्हाला ही योजना असते मित्रांनो, ते ही लाभ ठेवी व्याज टप्प्यानुसार असते. आता एकच मुलगी असल्यास मुलीच्या नावाने पन्नास हजार रुपयाची मुदत ठेव म्हणजेच आपण त्याला एफ डी म्हणतो, ही एफ डी करावी लागते आणि सहा, बारा आणि अठरा वर्षानंतर जे व्याज आहे ते भेटत असतं आणि त्याची जे मुदत आहे, मुदत ठेवीवरची रक्कम आहे ती मिळत असते. आता इथं दोन मुली जर असल्या तुम्हाला तर प्रत्येक मुलीच्या नावाने पंचवीस पंचवीस हजार रुपये असे एकूण पन्नास हजार रुपये पण ठेवू शकतात. आता जसे की तुम्हाला याच्यासाठी महाराष्ट्रातील बँकेचं खातं लागणार आहे. आता आवश्यक कागदपत्र काय काय आहे आणि नमुना जी आर नुसार जे अपडेट आहे इथे बघू शकता. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे, मुलीचं आधार कार्ड आणि जन्माचं प्रमाणपत्र पण लागणार आहे. आता इथं खाली यायचं आहे. आता इथं बघू शकतात अर्ज तुम्हाला कुठे सादर करावा लागतो. या योजनेसाठी तुम्ही जवळच्या अंगणवाडीमध्ये अर्ज करू शकता किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे अर्ज करू शकता व या सोबतचे जे कागदपत्र आहे ते तुम्ही जोडून देऊ शकता. मित्रांनो, आता सर्वांना एक लक्ष ठेवायचं आहे, बऱ्याच योजनाबद्दल भरपूर जणांना माहित असेल. जर यामध्ये काही तुम्हाला प्रॉब्लेम आले असतील किंवा येणार आहेत किंवा तुम्ही अर्ज भरत आहात, तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर कमेंट करा. जर तुम्हाला काही कागदपत्र किंवा जे नाहरकत असतं किंवा कोणते पण जे डॉक्युमेंट असतील ते जर लागत असतील तर कमेंट करा, कारण की मी तुम्ही जर कमेंट केली तर तुम्हाला जी लिंक आहे कागदपत्राची ती तुम्हाला डायरेक्ट मी रिप्लायमध्ये पाठवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या तिन्ही योजनांचा लाभ घ्यायचा असेल आणि यावरती जर तुम्हाला डेडिकेटेड व्हिडिओ पाहिजे असेल स्टेप बाय स्टेप तर लवकरात लवकर या व्हिडिओला एक हजार लाईकचं टार्गेट कंप्लीट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांमध्ये, परिवारामध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही जर तुमचे डाऊट असतील तर कमेंट करू शकतात. आपल्या इंस्टाग्राम पेजवरती पण तुम्ही विचारू शकता. आपल्या इंस्टाग्राम पेजचे लिंक व आपले जेवढे सोशल मीडिया आहेत त्याचे लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथं जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.